श्री स्वामी समर्थ. तुम्हाला थंबनेलहून तर कळलंच असन की आज पुरी बनवणार आहे मी, ती पण रवा आणि बटाट्याच्या पुऱ्या बनवणार आहेत. थोड्या वेगळ्या पद्धतीत पण खायला एकदम टेस्टी लागतात. त्यासाठी एक वाटीला कमी आपण थोडासा म्हणजे एक वाटीच आहे, थोडा कमी रवा घेतलेला आहे. आता रवा आपल्याला भिजू घालायचा आहे, तर पाणी टाकून रवा एक दहा मिनटं आपल्याला दहा ते पंधरा मिनटं भिजून घ्यायचा आहे. आता रवा भिजेपर्यंत आपण बटाटे तर उकडून घेतलेले होते, त्याचे सालटे काढून घेऊ तर पूर्णपणे. खूप टेस्टी लागते ही पुरी. जर लहान मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला बनवू शकता. जर प्रवासात एका दिवसाचा प्रवास असेल तर तुम्ही नक्कीच बनवून घेऊ जाऊ शकता. तर त्यासाठी बघा आता हिरवी मिरची, जिरे आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याला कुटून आता बारीक करून घेऊ. तर मिक्सरच्या वा मिक्सरमध्ये काढलं तरी पण चालतं. आता रवा छान भिजलेला आहे. आपण एका मोठे ताट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तो रवा काढून घेऊ. तर आता बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, चांगले एकदम मऊ झालेले आहेत, त्याच्यामुळे हाताने आधी पूर्णपणे मॅश करून घेणार आहे आणि नंतर मी मॅशरनी आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचं आहे. कारण की बटाट्याची पुरी करताना एकदम बटाटा बारीक झालं पाहिजे. पुरी लाटताना जर मोठाला राहिलं तर मग पुरी लाटताना पुरी बराबर येणार नाही आणि फुगताना पण थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे फुगणार पण नाही, कारण की मोठं मोठं बटाटं जर तुकडे राहिले तर. आता मॅशरनी एकदम आपण मिक्स करून घेतलं आहे रवा आणि बटाटं, म्हणजे चांगलं झालेलं आहे बारीक. तर आता त्याच्यामध्ये बसल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि हिरवी मिरची जी आपण वाटून घेतलेली आहे ती आणि थोडंसं चिली फ्लेक्स आणि मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता थोडासा ओवा घ्यायचा, हातावरती छान मळून टाकायचा, म्हणजे छान चव उतरली जाते त्याच्यामध्ये. आणि थोडीशी आपल्याला कस्तुरी मेथी पण वापरायची आहे, मस्त चव येते म्हणून हातावरती चोळून कस्तुरी मेथी पण छान बारीक करून घेऊन टाकलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी कणिक मळताना पाण्याचा वापर केलेलाच नाही आहे. तुम्हाला जर समजा जास्त मळायचं असेल, आता मला थोड्याशा कमीच बनवायच्या, त्या जास्त नव्हत्या बनवायच्या, त्याच्यामुळं तेवढ्यामध्येच माझं म्हणजे बटाट्या आणि रव्याच्या ह्याच्या ओलसरपणामध्येच कणिक मळून होते. त्यानंतर मी हळद टाकली, म्हणजे हळदीने छान असा कलर येतो. तर तुम्ही बघू शकता तेवढ्याच ह्याच्यामध्ये मी कणिक मळत आहे. उगं थोडासा नंतर शेवटीला मी हात घेतलेला आहे. बघा रवा आणि बटाट्याच्या ओलसरपणामध्येच माझा कणिक मळून झालेला आहे. तुम्हाला जास्त पीठ घ्यायचं असेल, थोडा भरपूर करायचे असतील तर थोडाफार पाणी मळायला वापरलं तरी पण चालतं, असं काहीच नाही की चालत नाही. आता थोडासा बघा, थोडं मी पाण्याचा हात घेतलेला आहे, फक्त हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे चिटकू नये म्हणून. आणि छान याला मस्त मळून घेऊ, घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे.
गव्हाचं पीठ, रवा आणि बटाट्यानी जास्त चिकटपणा येतो. आणि एक चमचावरून आपण तेल टाकून घेतलेलं आहे. छान तेल टाकल्यावर थोडंसं मळून घ्यायचं. मस्त असा घट्ट कणिक मळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि असा कणिक मळला तरच पुऱ्या मस्त छान येतात. पातळ झाल्यावरती पण जड जाणार पुऱ्या करायला तुम्हाला पुरी बनवताना. तर मस्त बघा आपला कणिक मळून झालेला आहे. आता आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत त्याच्या. तर आपण गव्हाच्या पीठच घेतलेलं आहे थोडंसं लावण्यासाठी, म्हणजे लाटताना चिटकत नाही आहे, छान पुऱ्या येतात. आता छोटे छोटे गोळे करून याच्या आपण पुऱ्या लाटून घेऊ. तर पुरी लाटताना जास्त पातळ लाटू नका, शक्यतो होईल तेवढं मध्यम साईजचीच लाटा, जास्त पातळ लाटायची नाही गरज. ही पुरी थोडीशी मध्यम साईजची, थोडासा जाडसरपणाचा असतो, जास्तही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाची. बघा मी दाखवते, या पद्धतीत पुऱ्या बनवून घ्या तुम्ही. तर आता आपण दोन तीन पुऱ्या अशाच आधी बनवून घेऊ, तर म्हणजे तळायला आपल्याला सोपं पडतं. तेल तापलेलं असल्यामुळे एकामागे एक आपण तळून घेऊ शकतो. इकडे तेल मी आधीच टाकलेलं होतं तापायला, मस्त तेल तपलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. तर एकदम छान अशा होतात आणि भरपूर असं फुगतात. आणि एक तर म्हणजे नुसते म्हणजे असं त्याच्यासोबत श्रीखंड असेल तर अतिउत्तम, नसेल तरी पण असं खाण्यासाठी असं नुसती पुरी जरी तुम्ही खाल्ली का तरी पण एकदम चविष्ट लागते आणि किती खावा असं कळत नाही, इतकी छान होती ही पुरी. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की पुरी कशी झाली. बघा मस्त टम्म अशी फुगलेली आहे. पहिली आपली जरा जास्त लालसर तळण्यात आलेली आहे. आता आपण दुसरी याच पद्धतीत तळून घेऊ. तर मस्त बघा टम्म अशा आपल्या पुऱ्या फुगत आहेत. अशा साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ मी रोज चॅनलवरती अपलोड करीत असते. तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका, नक्की शेअर करा, लाईक करा. आणि असं साध्या आणि सोप्या भाषेतील व्हिडिओसाठी नक्कीच सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. तर बघू शकता आतमधून पण मस्त तुम्हाला मी फोडून दाखवलेले आहे. छान तीन पडदे पडतात त्याला, मधला एक, इकडल्या इकडल्या दोन साईडचे मस्त कुरकुरीत आणि मधला मऊ.